की पसरणी गावचा ग्रामस्थ, आमच्या गावचे जे सार्वजनिक रस्ता आहे, जो रस्ता नवाब बंगला ते शेतीकडे आमचा जाणार रस्ता आहे, तर त्या रस्त्यामध्ये तिथं जे शेजारी असणारे रस्त्याच्या शेजारी असणारे काही शेतकरी हा रस्ता अडवत आहेत. त्या रस्त्यामध्ये दगडी टाकणे किंवा काट्या टाकणे, तार लावणे आणि त्यामुळं आम्हा लोकांना शेतीची इतर कामं करायला सगळे अडचण झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही दिनांक 14/7/2024 रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ माननीय तहसीलदार साहेबांना आमचा तक्रार अर्ज दिला होता की आम्हाला रस्ता खुला करून द्यावा. आणि तो जो रस्ता आहे, आमचा जो रस्ता हा ऐतिहासिक आणि हा परंपराचा ऐतिहासिक रस्ता आहे की त्या रस्त्यावरून आमच्या ग्रामदैवताची ग्रामदैवत भैरवनाथ याची पालखी ही कायमस्वरूपी पूर्वीपासून जात आहे. तो रस्ता शेतीसाठी आम्ही सगळे शेतकरी पूर्व परंपरेने वहिवाट करत आहे आणि त्या रस्त्यात ह्या लोकांनी आडकाठी नाहक त्रास देण्याच्या उद्देशाने त्रास दिलेला आहे. तर त्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन म्हणजे तक्रार अर्ज दिला, तर तो तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांनी आमचा जे पूर्वीचे जे तक्रारदार जे आहेत त्यांच्या महसुली संदर्भातला जे तक्रारदार साळुंके म्हणून आहेत, तर त्यांच्या तक्रार अर्ज सबमिट केलेला आहे. तर तो त्या सबमिट न करता तो जो अर्ज आहे तर त्यांनी तक्रार आमची वेगळी आहे, आमची तक्रार त्यांची महसुली संदर्भातली होती, तर आमची तक्रार ही फौजदारी संदर्भातली, आमच्या लोकांचे रस्ते ते अडवले जातात आणि रस्ता अडवणं हा गुन्हा आहे आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. तर ते काय करतात त्या संदर्भात तहसीलदार साहेबांनी सांगितलं तर त्यांनी अद्यापर्यंत आमच्या त्या कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आम्ही वारंवार येतोय, 7 तारखेला 23 तारखेला आम्ही आलेलो आहे आणि काहीच त्यांनी दखल न घेतल्यामुळं आम्हाला हा शेवट आज असा मार्ग पत्करायला लागलेला आहे की 15 ऑगस्ट रोजीच्या दरम्यान देशाचा महत्वाचा कार्यक्रम आहे, त्यावेळेला आमच्या ग्रामस्थांची इच्छा नाही, पण नाईलाज तो आम्हाला आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल. तर त्यापूर्वी जर प्रशासनाने रस्ता आमचा खुला करून द्यावा आणि आमच्या अडचणी सोडवाव्यात. तर त्या ठिकाणी जे आम्ही जे सर्व लोक आहेत, जे क्षेत्र आहेत, क्षेत्रामध्ये जे आम्ही जे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तर त्यामध्ये आम्ही मराठा समाज, दलित समाज, ओबीसी समाज, आदिवासी समाज हे सगळे क्षेत्रधारक आहेत ते, आणि ह्या सगळ्यांना तिथं अडचण होते आहे. तर त्या अडचणीची आमची लवकरात लवकर दखल घ्यावी प्रशासनाने, एवढीच आमची त्यांना विनंती आहे. आणि प्रांत साहेबांना मी आज आम्ही सर्व ग्राम आणि अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी आपले निवेदन दिलेलं आहे. तर आमची लवकरात लवकर प्रांत साहेबांमार्फत दखल घेतली जाईल ही जी मी आशा करतो. आणि त्यांनाही योग्य त्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढंच.